भेसळ सरकारची भेसळ कामगिरी, मुरूम बसस्थानक इमारत बांधकाम निकृष्ट दर्जाचे, माल कमी पाणी जादा, गुत्तेदारांचा ठरलेला धंदा. मुरुम तारीख तेरा. देश स्वातंत्र्यानंतर झालेला मुरुम बसस्थानकाचा छोटेखानी बांधकाम, त्यानंतर आता नव्याने मुरुम बसस्थानकाच्या इमारतीचे नव्याने बांधकाम सुरू असून त्याबाबतीत कसल्याही प्रकारचे कामाबाबत माहिती असलेले फलक त्या ठिकाणी लावण्यात आले नाही. प्रात्यक्षिक पाहणी दरम्यान सिमेंट खडी डस्ट कमी पाणी जादा असे निकृष्ट दर्जाचे काम जोमाने आणि घिसाडघाईने चालू आहे. टणक मुरुमऐवजी लाल मातीचा भर टाकला जात आहे, तर मोठ्या दगडी असलेल्या कमकुवत खडकाचा वापर केला जात आहे. संबंधित अधिकारी, गुत्तेदार यांना संपर्क केले असता उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. एकंदरीत चालू असलेले बांधकाम पाहता बस स्थानकाची नवीन इमारत अधिक काळ टिकणार नसल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्हा पालकमंत्री महानगरपालिका निवडणुकीत व्यस्त आहेत. दुसरीकडे बस स्थानकाचे नवीन इमारतीचे काम जलद गतीने मात्र निकृष्ट दर्जाचे काम चालू असल्याचे दिसून येते. सत्ताधाऱ्यांच्या मर्जीतील गुत्तेदार आणि सरकारचे कायम लागेबांधे असतात, यात नवीन असे काही नाही. मात्र होत असलेले काम सुरळीत उच्च दर्जाचे व्हावे अशी चर्चा नागरिकातून केली जात आहे. कारण अनेक दशकानंतर मुरुम बसस्थानकाचा इमारत बांधकाम सुरू आहे आणि एकदा बांधकाम पूर्ण करून बिल उचलल्यानंतर पुन्हा याकडे कोणीही लक्ष देणार नाही. त्यामुळे सरकारने याकडे वेळेवर लक्ष देऊन होणाऱ्या निकृष्ट दर्जाचे काम तात्काळ थांबवून चौकशी करण्यात यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. कामाची गती पाहता घिसाडघाईने कामे उरकून बिल उचलून मोकळे होण्याचे मनसुबे साफ दिसून येत आहे. सत्तेत मालक एक नसल्याने भेसळ सरकारची भेसळ कामगिरी मात्र जोमाने सुरू आहे. जनसामान्य नागरिकांना मिळणाऱ्या सुविधाकडे मात्र सरकारचे दुर्लक्ष होत असल्याचे नागरिकातून चर्चा होत आहे. संबंधित कामाबाबत संबंधित अधिकारी, गुत्तेदार माहिती देण्यास टाळाटाळ करीत आहेत. मुरुमकरांच्या नशिबी पुन्हा बस स्थानकाच्या नवीन इमारतीच्या उच्च दर्जाच्या कामाचे प्रतीक्षाच करावी लागेल.